नमस्कार मित्रांनो, आपण जो हा प्लॉट पाहत आहात तो आहे ऍडव्हान्टा कंपनीच्या मेगास्वीट या बियाण्याचा. तर मित्रांनो, आपण याची लागवड अक्षय तृतीयेच्या दिवशी केली होती. तर याचा पेरणीचा काळ जो असतो तो फेब्रुवारी ऑक्टोंबरपर्यंत चालतो. तर याला आपण लावता वेळेस 15-15 हे खत टाकले होते. त्यानंतर आपण त्याचं जे तण नियोजन जे असते ते आपण उगवणीपूर्वीच ॲट्रेझिन 3 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून वापरलं होतं लागवडीच्या 2 दिवसाच्या आतमध्येच. त्याच्यानंतर मित्रांनो, हा जो प्लॉट आहे तर या मेगास्वीटच्या बियाण्यामध्ये खोडमाशी किडीचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी आपल्याला लावल्यानंतर 10 ते 12 दिवसांनी त्याला क्रोळी हमला या औषधाची आपल्याला फवारणी करावी लागते. तर त्याची प्रति लिटर 2 ml पाण्यामध्ये घ्यायचे, म्हणजे 15 लिटर पाण्याला 30 ml आपल्याला वापरायचे. त्यानंतर दुसरी फवारणी लगेच आपल्याला एक 10 ते 15 दिवसांनी, म्हणजे लागवडीपासून 20 ते 25 दिवसांनी घ्यायची इमोमेक्टिन बेंजेटनी किंवा कोराजेन डेलिगेट यांनी घेतली तरी पण चालते. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण जे पाहत आहात की हा प्लॉट जो आहे याला एक महिना पण आणखी पूर्ण झालेला नाही आहे. तर मित्रांनो, जर ह्याचा आपल्याला मुरघास करायचा जर ठरलं तर आपल्याला ह्याला 3 महिन्यापर्यंत आपल्याला याची वाट पाहावं लागते. फुलवऱ्याच्या स्थितीत पूर्णपणे ताटामध्ये जर प्रोटीन आणि गोडीचं प्रमाण अधिक राहतं मित्रांनो. त्यानंतर याचं कापणीचं नियोजन जे असतं मित्रांनो, तो 60 किंवा 65 दिवसामध्ये आपल्याला पहिली कापणी 6 इंचावून करायची असते, कारण की दुसऱ्या कापणीला आपल्याला जे फुटवे असतात ते फुटवे येण्यासाठी आपल्याला 6 इंच जागा ठेवायची असते. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही बघत आहात की याच्या जी पानांची जी साईज आहे तर अशा प्रकारे कशा प्रकारे एकदम ते जाडीमध्ये किंवा.